आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर अपर्णा अध्यापक ठळक बातम्या देत आहे. मोबाईल सेवा बाजारातली मागणी आणि आपूर्ती या माध्यमातून संचलित होत असल्याचं संचार मंत्रालयानं नुकत्याच झालेल्या मोबाईल सेवा शुल्काच्या वाढीबाबत म्हटलं आहे. ग्राहकांच्या हिताचं रक्षण, नवीन प्रौद्योगिकींमध्ये गुंतवणूक यासह वित्तीय व्यवहारातली सुरक्षितता सुनिश्चित करण्याकडे सरकार लक्ष केंद्रित करत असून सरकारची धोरणं आणि नियामक आराखड्यांमुळे भारतात मोबाईल ग्राहकांना आकारण्यात येणारं शुल्क सर्वात कमी आहे, असंही संचार मंत्रालयानं म्हटलं आहे. हाथरस इथं झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी उत्तर प्रदेश पोलिसांनी देवप्रकाश मधुकर याला अटक केली आहे. गेल्या मंगळवारी या ठिकाणी झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीस जणांचा मृत्यू झाला होता. यावर्षी जगभरात दोनशे पंच्याऐंशी कोटी टनांहून अधिक धान्य उत्पादन होईल असा अंदाज संयुक्त राष्ट्र खाद्य आणि कृषी संघटनेनं व्यक्त केला आहे. आशिया खंडात गव्हाचं उत्पादन चांगलं राहील तर तांदळाचं उत्पादन त्रेपन्न कोटी पन्नास लाख टनपेक्षाही अधिक होईल असा संयुक्त राष्ट्र खाद्य आणि कृषी संघटनेचा अंदाज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी बहिणींना रहिवासी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रत्येकी शंभर रुपयांची कोणतीही पावती न देता वसुली करून सामान्यांची आर्थिक लूट केल्याप्रकरणी दोषी आढळलेल्या हिंगोली जिल्ह्यातील डोंगरकडा इथला ग्रामसेवक मुकुंद चांदोजी घनसावंत याच्यावर गटविकास अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी आवाज उठवला होता. दूध तसंच कांद्याच्या दरासंदर्भात खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीनं अहमदनगर इथे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाला काल मोठा प्रतिसाद मिळाला. हजारो शेतकरी आपल्या जनावरांसह या आंदोलनात सहभागी झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चेसाठी यावं अशी मागणी खासदार लंके यांनी लावून धरली असल्यानं आंदोलन सध्या सुरूच आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं.